गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. चिखलातूनच काढावी लागते विद्यार्थी व महिलांना वाट. सिल्लोड तालुक्यातील कुतुबपुर वांगी बुद्रुक शिवरस्त्यासाठी शेतकरी त्रस्त. पावसामुळे शिवरस्त्यावर चिखल होत असल्याने वस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांची काय स्थिती होत आहे, हे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कुतुबपुर वांगी बुद्रुक येथील असलेल्या शिवरस्त्याचे. शाळेत जाणाऱ्या मुलांना या रस्त्यावर दररोज अशा प्रकारे जावे लागते, तर याच वस्तीवर राहणाऱ्या महिलांना सुद्धा अशा चिखलातून वाट शोधताना मोठी कसरत करावी लागते. भराडी वांगी बुद्रुक रस्त्यापासून काही अंतरावर कुतुबपुर वांगी बुद्रुक हा शिवरस्ता असून जवळपास 50 घरांची वस्ती असून विद्यार्थी, रुग्ण तसेच शेतकरी यांचे पावसामुळे व रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे व चिखल असल्याने येथील वस्तीवरील राहणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. याकडे संबंधित विभागाने लक्ष घालावे अशी मागणी विद्यार्थी, महिला व शेतकऱ्यांकडून केली जात आहे. संबंधित विभागाने गांभीर्याने दखल न घेतल्यास आंदोलन करणार असल्याचेही यावेळी गावदर्शन लाईव्हशी बोलताना सांगितले. गाव
मी समीक्षा काकडे, इयत्ता 9वी या वर्गात शिकते. मी धानोरा या गावावरून प्रवास करत अशा चिखला पाण्यामध्ये आम्हाला दररोज यावं लागतं. तरी कृपया आपण आमची ही रस्त्याची परेशानी दूर करावी, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही म्हणता की मुलींना शिकवा, मुली शिकल्या पाहिजेत, तरी आपण आम्हाला रस्त्याची सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. पाऊस पडल्यानंतर अनेक चिखला पाण्यातून याच्यापेक्षा माझ्यापेक्षा माझ्या छोट्या भाऊ बहिणींना यावं लागतं. तरी मी वर्ग 9वीचे आहे, तरी माझ्यापेक्षा खूप छोटे छोटे विद्यार्थिनी आहेत. आम्ही जवळजवळ 15 ते 20 विद्यार्थिनी आहोत. आम्हाला चिखला पाण्याचा आपण रस्ता करून द्यावा असे माझी तुमच्याकडं मागणी आहे.
कडुबाई शिवाजी साळवे, राहणार वांगी. आम्ही 50 वर्षापासून या गारा खुंदलतोय. आम्हाला आहे ना तर जायला रस्ता नाही. आम्हाला या रस्त्याची व्यवस्था करून द्या. आमची मुलं शाळेत जात्या, गारा खुंदलत जात्या. आम्हाला हे रस्ता पाहिजेल. एवढा रस्ता आमचा मंजूर करून द्यायचा. आम्ही लय परेशान आहे. आमचं इकडे 50-60 घर आहे. आम्ही कसं वागायचं, कसं जायचं, कसं काय करायचं? आम्हाला ही व्यवस्था तुमच्याकडून पाहिजेल. आता दुखतं खूप तर मोटरसायकल निघत नाही. कसं जायचं, कसे मुलं शाळेत न्यायचे?
आहे कोणाजवळ नाही आहे, त्यांना काय करायचं?
काय करायचंय?
बैलगाडी गाड्यात बी नेऊ शकतो माणूस, तसं कसं जाऊ शकल?
आम्ही करा काय? आम्हाला हे रस्ता आहे ना तर आम्हाला लवकरात लवकर मंजूर पाहिजे.
लता कृष्णा साळवे. आम्हाला या रस्त्याचा एवढा प्रॉब्लेम आहे की आमचे लेकरं शाळेत जायसाठी एकसारखे रडता. गारा असला तर आम्हाला लेकराला नेऊन सोडावं लागतं तिथपर्यंत. पाऊस असला तर आमचं दूध घरीच राहतं आणि खराब होऊन जातं. आम्हाला ते दूध पण फेकून द्यावं लागतं. आम्हाला सरकारला कळकळीची विनंती आहे की आम्हाला एवढा रस्ता त्यांनी द्यावे. आम्ही भरपूर वेळेस तक्रारी केल्या पण त्यांनी कानावर घेतलं नाही. आम्हाला ह्या रस्त्याची खूप गरज आहे. इथं 50-60 लोक आहे. इकडले आमच्या पलीकडले धानुऱ्यापर्यंत लोक आहे तिथं. त्यांचे मुलं पण एकसारखे चप्पल हातात घेत्या, गारात जात्या, बदाबद पडत्या. इतके लेकरं कष्ट घेऊन शाळेत जात्या. आम्हाला कळकळीची विनंती आहे शासनाकडून, आम्हाला एवढा रस्ता यांनी द्यावे. जर बेमार पडलो तर आम्हाला म्हणजे विशेष म्हणजे जाताच येत नाही दवाखान्यामध्ये. किती लांब पै पै जावं लागतं, मग तिथून जावं लागतं भराडीला.
शासनाकडे काय मागणी तुमची?
आमची एवढीच मागणी आहे शासनाकडे की आम्हाला त्यांनी एवढा रस्ता द्यावा, नाहीतर आम्ही आंदोलन करू, गाड्या रोखावू, रोडवर जाऊन बसू. आमची एवढी कळकळीची शासनाला विनंती घ्यावे.
शिवाजी मारुती जावळे,
गाव.
वांगी बुद्रुक.
काय आहे समस्या?
समस्या आहे, शिवाचा रस्ता आहे. हा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. जवळ बऱ्याच वेळेस सर्वांना तकलीफ होते. जवळजवळ 1.5, 2, 2.5 किलोमीटरचा म्हणजे वस्ती आहे, शाळेची मुलं आहेत, सर्वांना तकलीफ होते जायची यायची. रात्री बेरात्री शेतात यावं लागतं, गाऱ्यामध्ये चालता येत नाही. करिता मागणी आहे शासनाकडे की हा रस्ता व्हावा.
हा रस्ता किती?
हा रस्ता 33 फुटाचा आहे. हो.
विठ्ठल सांडू काकडे, राहणार कुतुपुरा.
रस्ता कसा कसा आहे?
रस्ता वांगी आणि कुतुपूरच्या मध्ये आहे, दोन्हीच्या बाँड्रीवर.
त्याचा रस्ता आहे.
33 फुटी शासकीय शिव आहे.
काय समस्या आहे नागरिकांची?
हा म्हणजे रस्ता नाही ना, गाड्याची अडचण आहे, पोरं याची.
समस्या काय आहे? तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
आमचं म्हणजे रस्ता व्हायलाच पाहिजेत बा.
नाव सांगा.
कमलाकर हनुमंतराव कुलकर्णी, राहणार भराडी. माझं शेत कुतुपा शिवारमध्ये आहे. मला इथून कमीत कमी 3 किलोमीटर दररोज दूध डोक्यावर नेणं पडतं, 20 लिटर. त्यासाठी हा रस्ता होणं गरजेचं आहे.
अजून इतर काय समस्या आहे?
म्हणजे पावसाळ्यात चालताच येत नाही ना या रस्त्याने.
बाकी नागरिकांच्या काय समस्या?
सगळ्यांच्या समस्या आहेत त्या, चालताच येत नाही, चालताच येत नाही ना.
काय काय समस्या आहे?
काऊन की गाराच इतका होतो की गुडघा भर पायात म्हणजे गारा येतो.
काय मागणी तुमची?
हा रस्ता तयार व्हावा म्हणून.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश रके, छत्रपती संभाजीनगर.